तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय सारथी. तर प्रथम तर स्वागत आहे भावांनो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भावना, आपण मंगळवेढ्याहून टर्न मारलाय पंढरपूरकडे. आणि आता ट्रॅफिक धावतो राव पंढरपुरात. चला बघूया, ट्रॅफिक लागाय नको आपल्याला. कुर्डुवाडीला जायचं इथून पंढरपूरवरून. टेंभुर्णीला काय जाणार नाही आपण, डायरेक्ट कुर्डुवाडी. कुर्डुवाडीवरून करमाळा, करमाळ्यावरून तसंच नगर, नगरवरून संभाजीनगर. तर चला भावना, आपण पोहोचलोय पंढरपूरमध्ये आणि पंढरपूरला अजून वारकऱ्यांची गर्दी आहे बऱ्यापैकी, कारण अजून माऊलींची पालखी वाखरीला आहे, त्यामुळं गर्दी आहे पंढरपुरात जाणाऱ्या रिटर्न लोकांची. बघू शकता कसली गर्दी आहे आतमध्ये, सगळे वारकरी आहेत. आपण गावातून टाकली गाडी आतमधून, मॅप दाखवतो तिकडून टाकली, आता कुठं जाते काय माहिती. चला बघू आता, मॅप नेल तिकडून जायचं. एवढी काय आयडिया नाही आपल्याला पंढरपूरची. ते फक्त आडवा ब्रिज लागाय नको ना, त्याच्या खालनं बसत नाही गाडी. तर चला भावानो, आले आपण पंढरपूरला. विठ्ठल रुक्माई, रामकृष्ण हरी. चला भावानो, बघू शकता पंढरपूरमध्ये अजून भाविकांची गर्दी कशी आहे. दर्शन घेऊन जायला पाहिजे होतं राव, होता टाइम आपल्याला. पाहिला आता इथून कसं सरळ जायचं आहे वाटतं. गर्दी तर आहे भरपूर. चला व्हिडिओ काय बनवत नाही गर्दीत आता. भावनो, विठ्ठलाचं घेतलं दर्शन लांबनच. बघू शकता गर्दी. आता इथून राईट घ्यायचा राव, रोड चुकला का काय, मी टेन्शन मध्ये आहे. तेवढ्या अडचणीत ना आणलं या बाग मंदिरापासून आले बरं का, मंदिरा शेजारनं. तर इथनं राईट मारायचा, साहेब उभा आहे, साहेबाला विचारतो एकदा कुर्डुवाडी इकडंच का, मगच मारतो टर्न. तर भावांनो, कुर्डुवाडीला थांबलेलो, काका भेटले आणि अजून दोन तीन मित्र भेटले. मस्त असा चहा वगैरे चहा पाणी केला त्यांच्या बरोबर आणि आता निघलोय. आता कुर्डुवाडी करमाळा रोडला लागलोय आणि आता फटाफट जाऊन नगरच्या आसपास जाऊन संतोष भाऊ यायला लागलेत पुण्यावरनं, त्यांच्यासोबत जेवण करायचं आणि मग ते जाणार नागपूरला, आपण जाणार संभाजीनगरला. तर चला भावांनो, चालू आहे आपलं रनिंग झपाझप. आता आता करमाळा पास करू, महत्वाचा हा रोड आहे, जरा रॉबरीवाला रोड आहे. चला करू फटाफट पास. चला भावना आपण पोचलोय करमाळ्याला आणि करमाळ्याहून आपण नगरला टर्न मारलाय. आता नगर राहिले आपल्याला एटी सेवन किलोमीटर राहिले. तर चला, आपल्याला एक तासाचा रोड आहे तो, पण हा रोड आहे जरासा खराब आहे रोड, त्यामुळं चाललोय निवांत मध्ये आणि जाऊ पटापट. आणि आता तिकडून नगरला संतोष भाऊ येणार होते, मग आता मला वाटतं आपल्याला लेट होईल, ते लवकर पोहोचतील, कारण मग त्यांना पन्नास राहिलेलं आणि आपल्याला होतं त्यावेळी एकशे वीस काहीतरी. तर आता ते पोहोचले असतील मला वाटतं कदाचित. तर चला असू दे, आपण बघू आता थांबले तर ठीक, जाऊ तिथपर्यंत. किती वाजता काय माहिती आपल्याला, आता एक तास दाखवते, पण हा रोड खराब आहे पूर्ण, अं, टेपर रोड आहे, त्यामुळे नको वाटतंय गाडी चालवायला, धडाधडा आदळतंय. चला निघू आता. गाड्या ह्या रोडला जास्त असतात, पूर्ण डोळ्यावर लाईट पडते, मोठ्या अण्णाच्या गाडीची लाईट लय बेकार असते. तर चला भावानो, पोहोचूया आता पटापट नगरला. तर भावानो लागलेला आपल्याला चांगला रोड, फोर लाईन. तो तेवढा पट्टा खराब होता करमाळ्याच्या पुढे एवढा आल्यापासून, आता इथून पुढे चांगला लागलाय. आणि आता झपाझप असं रनिंग मारूया, लवकर पोहोचेन. आता असा रोड असला तर काय सनाकट जाते गाडी. आणि हा रोड आता मला वाटते नगरपर्यंत असाच आहे, भारी वाटणार आहे गाडी चालवायला. तर चला भावानो, करूया नगरपर्यंत आता प्रवास. थोडं संतोष शेठची गाडी थांबली, बघू कसं होतं. चला वरात आहे वाटतं इथं, काय काहीतरी प्रोग्राम आहे मोठा असा, वरातीचं काहीतरी काम दिसत. तर भावानो आपण पोहोचलोय अहिल्यानगरमध्ये आणि सिटीतून चाललोय आता, लागलो संभाजीनगर रोडला. बघू शकता हा रोड आहे संभाजीनगरचा जुना वाला. आपण काय बायपास ना आलो ना, आपण सिटी मधून आलोय. संध्याकाळचा टायमिंग आहे म्हटलं काय विषय नाही. तर चला आता जाऊ आणि पुढं आता कुठंतरी जाऊन झोपू. एक तीस चाळीस किलोमीटरचं अंतर ठेवून झोपून टाकू. अजून एक साडेबारा एक वाजेपर्यंत चालू गाडी आणि झोपू. चला. येते की राव क्लिअर, ते लाईट पडली ना मागची. तर भावना आपण आहे सध्या अहिल्यानगर संभाजीनगर रोडला आणि रोड हा भरपूर खराब आहे राव, धाडधाड धाडधाड दुनियाचा स्पीड ब्रेकर आहे त्या रोडनं. तर भावना आता वाजलेत बघा अडीच वाजलेत, तीन वाजता जाऊन झोपायचा.
एस टीचं जळान बंद पडले वाटतं. तर आता भारतचा पण पुढे आहे कंपनीचा, त्याच्यावर जाऊन झोपतो मस्त अशी झोप घेतो आणि सकाळी सात वाजता उठतो आणि जातो कंपनीकडे. काय दहाच्या पुढेच खाली होणार आहे. आता पोचलोय आपण अं, संभाजीनगरच्या जवळ. मिनिमम आता पन्नास किलोमीटर राहिले अजून. तर चला, रोड लय खराब आहे राव, अचानकच काय नको वाटतंय, गुजरात सारखं झालंय इकडं पण. तर चला भावानो, मारू रनिंग आणि देवता आणून जाऊ पुढं. चला तर भावांनो, झोप का आलेली नाही पण झोपूया आता. तीन वाजलेत, मस्त अशी झोप होईल. सात वाजता उठून जाऊ निघून. आ, संभाजीनगरच्या अलीकडं आणि अहिल्यानगरच्या दोघं दोन्हीच्या मध्ये एक हा भारतचा पंप आहे, भारतचा कंपनीचा पंप आहे मस्त असा. आता इथं देतो ताणून भारतच्या पंपावर. बघू आता कधी उठायचं. सकाळी सात वाजता उठव त्यांना बोललो. हा पंप टेलर निघाला की लावायची तिकडं आणि झोपून टाकायचं. तर चला भावांनो, झोपू आता. Good night. झाली का बाबा जागा?
Three hours later.
तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. आपण अं, झोपलेलो रात्री या नेवासा फाट्याच्या आसपास आणि आता उठून निघतोय. भरपूर असा वेळ झाला, आठ वाजले. त्याला सातला सांगितलेलं, आठला उठलोय आणि आता निघतोय या पंपावरून. बघा, हा भारतचा पंप आहे. डिझेल टाकतो आणि निघतो पंपातून. जाऊ फटाफट खाली करू आणि बघू मालाचं काय जुगाड होतंय का, नाहीतर मारू कल्टी. तर चला भावानो, निघूया आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे संभाजीनगरच्या दिशेनं. चला म्हणून डिझेल टाकी फुल करायचे चालू आहे, बघू शकता. आता एवढ्यात फुल केली की डायरेक्ट घरी गेली पाहिजे गाडी. चालू आहे फुल करायची, किती बसते बघूया. मग कुठं हॉस्पिटलला टाकलेलं ह्याच्यावर आता इथं फुल छत्तीस छत्तीस लिटर बसल. बघू किती बसते. ओके, एकोणचाळीस बसलो.
पन्नास.
हा, पस्तीसशे पन्नासच बसलेलं आहे बघा. चला झाली फुल, मारो कल्टी. तर भावांश बघू शकता, एकोणचाळीस अवरेज दिलेलं नाही गाडीने, रेमसली पण नाही गाडी. पाचशे एकोणसत्तर झाले आणि एकोणचाळीस लिटर बसले. चला मारलं वाटतं यानं. तर किती आवरेज पडलं काय माहिती, बघा तुम्हीच.
तर भावना आपला कंपनीचा पॉइंट इथून आहे ऐंशी किलोमीटर. तर चला ऐंशी किलोमीटर आहे म्हणल्यावर काय आपण आता जाऊ फटाफट आणि करू खाली. भाऊ लय हुशार आहे तिकडले, काय विषय नाही. तर बघू शकता सकाळ सकाळचा नजारा भावांनो, संभाजीनगर आणि अहिल्यानगर रोड आहे हा. नेवासा फाट्याच्या अलीकडे आपण आता नेवासा फाट्याला चहा वगैरे घेऊ आणि कल्टी मारू. आता टोल नाका एक लागेल अजून, टोल नाका पास करून डायरेक्ट संभाजीनगर. मग चला, भरपूर असं लांब आहे आपल्याला, दोन तासाचं रनिंग आहे. लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू, दहा वाजेपर्यंत पोहोचू आणि खाली करू बाबा पटकन आणि भरायचा प्रयत्न करू. जेही कुठला माल भेटेल तिथे तिकडला भरू. सातारा भेटू, कराड भेटू, कोल्हापूर भेटू, सांगली भेटू, बघू. नाही भेटला तर सरळ दांडा रगवू. चला निघूया आता संभाजीनगरच्या दिशेनं. इकडून आता रोड चांगला लागला, नंतर रात्री सगळा धाड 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 खराब होतो. चला भावना बघू शकता कोंबड्या वगैरे विकायला आहे तिकडे, बाजार आहे हा कुठला. कोंबड्या परत बकरी वगैरे विकायला आले तिकडं, त्यामुळं इकडचा आठवड्याचा बाजार दिसतो, त्यामुळे गर्दी आहे जराशी इकडं. चल रे तवेरा जाळा, साहेबाला काय होय ना झाले ट्रॅफिक कंट्रोल. हा बाजार आहे कुठला तरी यांचा, आणि त्यामुळे सकाळ सकाळी भरपूर अशी गर्दी आहे बाजार सकाळचा असल्यामुळं. बघा बकरी वगैरे भेटते तिकडं, छोटी छोटी बकरी अशी विकली घेत. चला काय विषय नाही, झाला बाजार पास. बाजार असल्यामुळे थोडीशी मार्केटमध्ये या गर्दी आहे, बाकी काय नाही. चला करून घेऊ आता हा गाव पास. कुठला गाव आहे हो? मला वाटतं तेच आहे बघा, शिव नाव घातलेलं घोडेगाव. घोडेगाव आहे, घोडेगाव गावाचं नाव पण भारी आहे. <laughs> चला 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 करू पास. गेली वेरो भावनी. इथून बघा या कमानीतून शनी शिंगणापूरला जात रस्ता, मंदिर आहे इथून मला वाटतंय दहा अकरा किलोमीटर असेल. हा नेवासा फाटा आहे बहुतेक. घोडेगावच्या पुढे आल्यानंतर नेवासा फाटा नाही, हा वेगळाच आहे. चला आता चहा घ्यायचा आपल्याला मस्त असा. इकडे जातो शनी मंदिर, चहा घेऊ मस्त असा टकाटक आणि निघूया. मग चहाचा फ्रँचायसी भेटलीच नाही चांगली कुठली अजून चांगली. इकडे इकडे चहा भरपूर गोड असतो आपल्यासारखा, मस्त असा चहा असतो मधासारखा गोड. नगरला भारी वाटतो चहा प्यायला, अति प्रमाणात गोड असतो. मी रात्री पियाला दोन ठिकाणी, गोड गोड गोड, अति गोड. तर चला घेऊ चहा आणि निघू.
भावाने इथं बघा दत्तगुरूंचं एक मोठं स्थान आहे, गुरुदेव दत्तपीठ देवगड संस्थान. आपण गेलेलो एकदा, काल आलो असतो तर राव गेलो असतो. आज जर आपल्याला गडबड आहे, येताना बघू टाइम भेटला तर येऊ. बघू शकता भव्य असं मोठं मंदिर आहे दत्तगुरूंचं. तर आपल्याला आता टाइम नाही, नाही तर थांबलो असतो आपण. हे प्रवरा संगमच्या अलीकडे आहे आणि मस्त असं मोठं पीठ आहे. काल गुरुपौर्णिमा होती, काल काल जर आलो असतो तर शंभर टक्के आपण गेलो असतो. तर चला येताना बघू, जर भेटला आपल्याला टाइम तर शंभर टक्के विजिट करू आणि दर्शन घेऊन येऊ. तर चला भावना, अजून आपलं रनिंग पन्नास किलोमीटर आहे. संभाजीनगर राहिले पन्नास किलोमीटर. तिथून आपल्याला वाळून पासून तीस किलोमीटर आणखीन पुढे जायचं, चिकलठाणा म्हणून आहे तिथं जायचंय. तर चला पहिली खाली करूया आणि भरायचं नियोजन लावलं पाहिजे. लवकर गाडी खाली केली ना तर भरायचं नियोजन लागेल, नाही तर मग बघणार आहे आपण दुपारपर्यंत वाटत लगेच कल्टी मारणार आहे कराडच्या दिशेनं. तर चला तर भावना आपण पोहोचलोय वाळूंजला, संभाजीनगरच्या वाळूंजमध्ये. इथं आपल्याला खाली करून यायचं आहे, जेणेकरून खाली होईल गाडी. चला तर चला करू आता एंट्री संभाजीनगर मध्ये आणि करू खाली. खाली करून आपल्याला वाळूंजला यायचं आहे मागं रिटर्न. तर माल भेटला इथून तर भेटला, नाही तर मारणार आहे कल्टी आपण, काही विषय नाही. चला आलो संभाजीनगर मध्ये, मारली एंट्री ढाबात. भावना आपण पोहोचलो संभाजीनगर मध्ये आणि हा भगवान महावीर उड्डाण पूल आणि सर्कल आहे जैन सर्कल सारखं. तर चला आता काय जास्त मोबाईल हात लावत नाही, घुसतो आतमध्ये, पोलीसवाले आहेत भरपूर, आता परत दमवतील. चला तर भावना पोहोचलोय, आपलं दोन किलोमीटर असं लोकेशन राहिलेलं आहे, दोन पॉईंट तीन. आणि आता आपण सिटीमध्ये जायचं संभाजीनगर. कोणता एरिया आहे मला पण माहित नाही, चिकलठाणा एरिया आहे हा.
भावना बघू शकता, आलोय आपण Chikalthana M I D C रोडला आणि एकदम भंगार असं ट्रॅफिक आणि नियोजन आहे इकडं. तर चला पटापट पोचूया कंपनीत, राहिली थोडीशी. इकडं पुढे गेलो तर वन वेच होता, तिथून जायला टर्नच नव्हता. काय मॅप चुकीचं दाखवतं सगळं, लेफ्ट दाखवत होता आणि रोड बंद होता. असं मॅपचं काम आहे. अजून एकदा सर्वे करा राव गुगलवाल्यांनी, लवकरात लवकर नवीन सर्वे करावा, कारण काही ठिकाणी रोडच नसतो आणि ती रोड दाखवतो. गुगलचे अपडे जुने अपडेट मध्ये राहत नाही, ते अपडेट मध्ये राहिलं पाहिजे, सॅटेलाइट वर राहत नाही. रिक्षा बघा भरपूर दिवसातून दिसली आपल्याला असली, किती छोटी आहे, तीन फुटाचा अवधा हिचा. तर चला आता आला इथून लेफ्ट घ्यायचंय आणि त्या परत त्या वन वे वाल्या रोडला निघतं इथून. बघू शकता दोनशे मीटरवरून लेफ्ट घ्यायचंय. भावना आलोय आता कंपनीच्या जवळ, एक किलोमीटर राहिली कंपनी, पुढे जाऊन राईटला कंपनी. पटापट खाली व्हावी, मोठी कंपनी नसावी. तर टीव्हीस मधून माल आलाय म्हणल्यावर मोठीच कंपनी असणार आहे. जुळे मोठे असले की खाली होणार नाही लवकर, मगजमारी राहणार. छोटे असले म्हणजे पटापट खाली होत, घेतात लगेच. दोन बॉक्स आहेत आपले, कुठे वेळ लागणार आहे. दहा दहा किलोचे दोन बॉक्स आहेत आणि पॅलेट दहा किलोचा, असा तीस किलो माल असेल आपला टोटल. चला खाली करून भरायचं नियोजन लावायचंय. सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे. पुणे नको, पुणे नको, सातारा, सांगली, कोल्हापूर. सांगली कोल्हापूरला जाऊन सकाळी खाली करून रिटर्न यायला येतं, काय विषय नाही. कुठं गेली कंपनी? पाचशे मीटर समोरला दिसते राईटला, ती कंपनी असणार आहे. अरे ह्याच्या मागे किती उशीर चालू, कुठून राईट घेऊन परत लेफ्ट घ्यायचं वाटतं.
भावानं ती लागली आपली धन्नू कंपनीच्या गेटवर आलोय आणि ही कंपनी आहे बघा ग्रेवसन, एकदम भंगार कंपनी. हे आणलं नाही ते आणलं नाही, बुट फेट लय मगज मारे. तर चला आता कसं तरी करून घेऊ खाली, आपल्याला कल्टी मारायचे त्यामुळे खाली केलं पाहिजे पटापट. खाली करून मारू कल्टी आणि बघू मग काय भरायचं नियोजन लागतंय का. लागलं तर ठीक आहे, नाहीतर नाही. कल्टी मारायची, आपल्याला काय थांबायचं नाहीये, त्यामुळं निघून जायचं. तर बघू आता, चालू पटापट दोन बॉक्स आहेत खाली होतील, पण एंट्री बेंट्री मगजमारी भरपूर आहे कंपनीत, करून घेऊ आणि निघू. बघू शकता थर्ड क्लास. तर भावानो झाले गाडी खाली, एक पॅलेट होतं, झापकरणं उतरलं साहेबांना. कंपनीत काय मोबाईल अलाउड नव्हता त्यामुळे काय शूट केला नाही. आणि आता आलो कंपनीच्या गेटवर, रिसिव्हिंग वगैरे घेतले आणि आता इथून भरायचं नियोजन लावायचं आपल्याला. झालं तर ठीक, चार वाजेपर्यंत बघणार आहे, नाहीतर डायरेक्ट कल्टी कराड. तर चला भावांनो बघू आता कसं कसं होतंय. साबू ट्रान्सपोर्टला फोन करू, इकडे तिकडे ट्रान्सपोर्टला, आणि बघू असेल तर ठीक, नाही तर निघाला. चला भावांनो बघू शकता संभाजीनगरमध्ये ट्रॅफिक पण भरपूर आहे सिटीमध्ये दुपारचं सुद्धा. आणि अतिक्रमणाचं काम चालू आहे, एवढा पोलीस बंदोबस्तामध्ये सगळं पाडायचं चाललंय. जेवढ्या जेवढ्या बिल्डिंग अतिक्रमणमध्ये आहेत तेवढ्या सगळ्या पाडतायत. नगरपालिकेचं काम चालू आहे. मी म्हणलं एवढा पोलीस बंदोबस्त कशाला ठेवला यांनी, एवढं सगळे राखीव पोलीस दल विलेज दल बोलवले. भावना कसं दिसतंय? छत्रपती संभाजी महाराज की जय. मराठ्यांचा डाण्या वाघ. जय भवानी, जय शिवाजी. चला भावानो करू आता संभाजीनगर पास, मारू कल्टी. मालाचं काय दिसेना झाले. तर भावानो गाडी खाली झाली ना, आता आपण ट्रान्सपोर्टला बघू, नाहीतर जाऊ डायरेक्ट घरी. तर चला भावांनो हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भावांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.